कुंभमेळ्यामध्ये साधू संत गांजा फुकायला येतात असं बेजबाबदारपणे वक्तव्य Sharad Pawar राष्ट्रवादी पक्षाचे प्रवक्ते नितेश कराळे या गुरुजीनं केलं आहे. खरं म्हणजे भारतीय हिंदू संस्कृतीचा फार मोठा अपमान आहे. पण मला असं वाटतं की शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष जाणून बुजून कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील साधू संत वारकरी संप्रदायाचा अपमान करतंय आणि केलाय. माझी मागणी आहे की कराळे मास्तर यांनी नाशिकमध्ये येऊन साधू संतांची नाक घासून माफी मागितली पाहिजे आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाची भूमिका साधू संतांच्या बाबतीत, वारकरी संप्रदायाच्या बाबतीत आणि कुंभमेळ्याच्या बाबतीत अशीच आहे का, हे याचा खुलासा देखील त्या पक्षानं करायला हवा.